वडिलांच्या आजारपणाचं नाटक, सहकारी कर्मचाऱ्यांकडून 4 लाखांची उधारी, उधारीचा वाद टोकाला गेला. या वादातून बीपीओ कंपनीत काम करणाऱ्या पुरुष कर्मचाऱ्याने सहकारी महिला कर्मचाऱ्याचा काटा काढला. पण नेमकं असं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. मृत शुभदा कोलारे आणि आरोपी कृष्णा कनोजा एकाच बीपीओ कंपनीत कार्यरत होते. सुरुवातीला शुभदाने वडिलांच्या आजारपणाचं कारण देत कृष्णाकडून कधी 25,000 तर कधी 50,000 रुपये असे एकूण 4 लाख रुपये उकळले. यानंतर शुभदाने तिला अजून पैसे पाहिजे होते, पण शुभदाच्या या वागण्याचा कृष्णाला संशय यायला लागला. शेवटी कृष्णानं शुभदाचं मूळ गाव कराड गाठलं, पण तिच्या घरी जाताच कृष्णाच्या पायाखालची जमीन सरकली. तिचे वडील अगदी ठणठणीत होते. त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की माझ्यावर कोणतीही शस्त्रक्रिया झाली नाही. यामुळे व्यवहाराचं रूपांतर वादात झालं. शेवटी कृष्णाने शुभदाचा काटा काढायचं ठरवलं. ऑफिसच्या पार्किंगमध्ये शुभदाला एकट्यात गाठलं. दोघात पैशावरून वाद सुरू झाला. बघता बघता वाद इतका टोकाला गेला की हातातल्या धारदार शस्त्रानं तिच्या हातावर वार केले. वार करता क्षणी शुभदा खाली पडली, पण तिथला एकही जण रोखण्यासाठी पुढे आला नाही. हातावरचा घाव इतका खोलवर गेला की मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तिला तात्काळ उपचारासाठी रुग्णात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. मृत तरुणीची बहीण साधना कोदरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.